कन्नड तालुक्यातील अनेक गावांच्या पोलीस पाटलांचे पद रिक्त असल्याने मोठ्या समस्या निर्माण होऊ लागल्यात. त्यासोबतच ग्रामपंचायत आणि गावातील तंटे तसेच सैन्य भरतीची तयारी करणाऱ्या मुलांना देखील वेळेवर कागदपत्रे मिळण्यासाठी समस्या निर्माण होत आहेत. त्यामुळे तालुक्यातील सर्वच पोलीस पाटलांची पदं ही तात्काळ भरवण्यात यावी अशी मागणी नाचनवेल दिगाव ग्रामस्थांनी शासनाकडे केली आहे.
मेहगाव, तपोवन, निंबोरा, वासडी, साखरवेल, खातखेडा, पळशी बुद्रुक, कोळंबी मांजरा, वाघुळखेडा, माळेगाव ठोकळ, शफियाबाद, टाकळी बुद्रुक, मुहाडी, गौरपिंपरी, नाचनवेल, जवखेडा खुर्द, दिगाव, दहिगाव, वाकोडी, खेडी, जांभळी, जहागीर, बरकतपूर, रायगाव, गणेशपूर, बालखेडा, वाकी, जदीद, नेवपूर खालसा, नेवपूर जहागीर, शिपघाट, धामणी, तळनेर, दुधमाळ, उंबरखेडा, सातकुंड, उंबरखेड तांडा, नागापूर, खोलापूर, पुरणवाडी, घाटशेंद्रा इत्यादी गावाचे पोलीस पाटील रिक्त असल्याने अनेक गावामध्ये समस्या निर्माण होत असून त्या वेळेवर त्याचे निवारण होत नाही. त्यामुळे प्रशासनाने या जागा त्वरित भराव्या अशी मागणी समस्त ग्रामपंचायत आणि ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आली आहे. Devidas Thorat, M C N news, Nachanvel, Kannad.
Digaon Digaon group ग्रामपंचायत दिगाव खेडी, कन्नड तालुका, दिगंबर त्र्यंबक सुसुंदर ग्रामपंचायत सदस्य. मी शासनाला अशी विनंती करतो की आमच्या दिगाव गावातील ग्रामपंचायत पोलीस पाटील व कन्नड तालुक्यातील पूर्ण पद रिक्त असल्यामुळे मी शासनाला अशी विनंती करतो की त्यांनी त्वरित पोलीस पाटलाचे पद रिक्त असलेले ती भरण्यात यावे. तसेच गावामधील जे मुलांना समस्या येते, भरतीत जाणारे पोरं यांना पोलीस पाटलाच्या सह्या घ्याव्या लागत्या. पोलीस पाटील वेळेवर राहत नाही हजर इथं गावामध्ये आणि ते रिक्त असल्यामुळे बऱ्याचशा हेलपाट्या घालाव्या लागत्या. दिगाव खेडी ग्रुप ग्रामपंचायत पोलीस पाटीलचं पद कोणाकडे हे अद्याप आम्हाला कळत नाही. त्याकरता आम्ही शासनाला अशी विनंती करतो की त्यांनी ग्रुप ग्रामपंचायत दिगाव खेडी ते पोलीस पाटीलचं पद रिक्त असल्यामुळे त्वरित भरण्यात यावे.